नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. जिल्ह्यात पालकमंत्री नवीन आले आहेत, जिल्हाधिकारी नवीन आले आहेत आणि राजकीय मंडळी मात्र तीच आहे. त्यात मग एकमेकाला उचनीच दाखवायचं राजकीय मंडळीचे उद्योग सुरूच असतात आणि त्यात वाकबगार असणारी मंडळी 2-3 टर्म झाले निवडून येत असलेले जरी आपले राजकीय विरोधक असले तरी त्यांना काय कळतंय या आविर्भावात. मग एखाद्या अधिकाऱ्यावर प्रभाव टाकून किंवा त्याच्यावर बळजबरी करत आपल्याला हवं ते करत असतात. असंच काहीसं जिल्ह्यात सध्या सुरू असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं नवीन आलेले अधिकारी असलात तरी त्या अधिकाऱ्यांना आपलं पोस्टिंग जिथं होणार आहे त्या ठिकाणची माहिती अगोदरच जाणून घेऊन मग त्या नवीन ठिकाणी जॉईन होणं हे सगळ्यात फायदेशीर त्यांना ठरत असतं. आणि नेमकं असं काही जिल्हाधिकाऱ्याने केलेलं दिसत नाही आणि त्यामुळंच त्यांना लागोपाठ 1, 2, 3 ही असं त्यांचे निर्णय त्यांना भोगण्याची शक्यता पण नाकारता येत नाही. काल सलग दुसऱ्या वेळी लोकसभेवर निवडून गेलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार असलेले ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात एका बैठकीत त्यांच्या बाबतीत जे काही घडतंय त्याचा उहापोह त्यांनी थेट जिल्हाधिकारी, जिल्हा नियोजन अधिकारी यांच्या समोर केला आणि त्यांना चांगलंच धारेवर धरलं. धारेवर धरूनच ते थांबले नाही तर तुम्हाला जर सर्व कायदेचं अगदी तुलून मापून करायचं असेल तर करा, माझी ना नाही, मात्र सगळ्यांना तेच मोजमाप लावावं लागेल हे पण लक्षात ठेवा असं ठणकावून त्यांनी सांगितलं. साहजिकच <clears throat> खासदारांचा हा उग्र अवतार पाहून 4-5 वेळेसच त्यांच्यासोबत बैठका झालेल्या नवीन आलेल्या अधिकाऱ्यांना आता पुढं काय हे वाटणं साहजिकच होतं. तरी खासदारांनी कालच्या बैठकीत थोडं संयमानच घेतलं असंच त्यांचे समर्थक सांगतात. काल खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी जिल्ह्याचे खरीप हंगामाची पूर्व बैठक, त्याचबरोबर त्यांच्या महाविकास आघाडीकडून सुरू झालेलं कालपासूनचं आमरण उपोषण या बाबतीत बैठकीत आपली मतं मांडली. याच याच्यात मग जिल्हा नियोजन आणि विकास समितीत पारित झालेल्या, तिथं मंजुरी मिळालेल्या कामाला स्थगितीच का आणि कशी देण्यात आली हाही त्यांनी प्रश्न लावून धरला. तुम्हाला आमच्या राजकीय भांडणं लावून द्यायची किंवा जिल्ह्याचा विकास करायचा असंही त्यांनी अधिकाऱ्यांना खडसावून विचारलं. <clears throat> एकंदरीत पाहता काही अधिकारी जिथं फार टोकाचे राजकीय विरोध असतात तिथं त्या ह्याचा फायदा घेत आपली पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न करत असतात. मग त्यांना ते ज्या जिल्ह्याचे कुणी फार हे म्हणून आले त्या जिल्ह्याचा विकास वगैरे त्यांना काही देणं घेणं नसतं, तर स्वतःची ह्या राजकीय धुरीत आपली पोळी कशी भाजून घ्यायची हेच त्यांचं ध्येय असतं. आणि नेमकं अशी करणारे बरेचसे अधिकारी, पण तसं धाराशिव जिल्ह्याला राजकीय टोकाच्या विरोधाचं आजचा हा आजच आहे असं नाही, फार पूर्वीपासून ते आहे. पण मात्र तरीही या असल्या वातावरणात आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटून गेलेले असे अनेक अधिकारी पण होऊन गेले. त्यात हवा पाणी तुळजाभवानी म्हणणारे <clears throat> कलेक्टर होते, जे की पुढं राज्याचे मुख्य सचिव म्हणून निवृत्त झाले, ते रामानंद तिवारी असोत, सतत <clears throat> cigarette ओढण्यामुळं चर्चेत असणारे, पण कामाच्या बाबतीत चोख, शिस्त लावण्यात एक नंबर असलेले भाबू पाटील यांनीही जिल्ह्याचं वेगळं असं काहीतरी घडावं यासाठी केलेलं कामही आपल्या लक्षात असेल. त्याचप्रमाणे JP Dange साहेब असतील, अगदी देशाचे निवडणूक आयोगाचे प्रमुख झालेले ते पण असतील, ह्यांची कामं त्यांच्या कामामुळं ते त्यांची आजही आपल्याला आठवण येते. आणि असं आपल्या कामातून कीर्ती निर्माण करून आपण कुठेही पुढं बदलून गेलो तरी किमान आपल्या नावाची चर्चा त्या जिल्ह्यात होत राहावी असं कामाचा ठसा उमटवावा लागतो आणि मग कीर्तिरूप आपण तिथं उरत असतो. हे अधिकाऱ्यांनी लक्षात घेऊन त्या तऱ्हेनं काम करावं. उगीच दोन राजकीय नेत्यात टोकाचा विरोध आहे, टोकाची भांडणं आहेत म्हणून त्याचा फायदा घेऊन काम कसंही धकवत न्यायचं असं करणं चुकीचं असतं. हेही तेवढंच असतं. 14 वर्ष वय म्हणजे फार हे आपण त्यांना लहान लिंबू टिंबूच समजत असतो, पण या 14 वर्षाच्या वयातच बिहारच्या वैभव सूर्यवंशी यानं सध्या सुरू असलेल्या इंडियन प्रीमियर लीगच्या कालच्या गुजरात जायंट्स विरुद्धच्या सामन्यात राजस्थानकडून खेळताना त्यानं जे 35 चेंडूत शतक झळकावलं आणि सर्वात तरुण भारतीय शतक झळकावणारा खेळाडू म्हणून आपलं नाव त्यानं IPLच्या इतिहासात कोरलं हे निश्चित. वैभवचे वडील संजीव <clears throat> Suryavanshi यांना खरं तर ते तरुण असताना क्रिकेटमध्ये नाव कमवायचं होतं, पण त्यांच्यासमोर आलेल्या असंख्य अडचणीमुळे त्यांना ते शक्य झालं नाही. म्हणून मग त्यांनी आपल्या मुलाला क्रिकेटमध्ये त्याचं नाव उंचावत राहील यासाठी त्याला उभं करायचं हे ठरवलं आणि त्यातूनच मग त्यांनी आपला मुलगा वैभवला क्रिकेटचे धडे द्यायला सुरुवात केली. 27 मार्च 2011 रोजी जन्मलेला वैभव सूर्यवंशी तसा IPLचे सामने 2008ला सुरू झाले, म्हणजे या स्पर्धेच्या सुरुवात झाल्यानंतरचा त्याचा जन्म आहे आणि त्या स्पर्धेत त्यानं वेगळं रूप यानं आपलं नाव पण आता कोरलं आहे, हेही ठळकपणे आपण दिसतंय. वैभव सूर्यवंशी हा <clears throat> बिहारमधील समस्तीपूर जिल्ह्यात असणाऱ्या तेजापूर येथील रहिवासी. मात्र मुलाला क्रिकेटमध्ये त्याचं नाव घडवायचं, त्याला वेगळंही करायचं आहे, त्यासाठी मग संजीव सूर्यवंशी यांनी त्याला पाटण्यात आणलं आणि त्याचं दररोज कसून सराव ते घेत होते. खऱ्या अर्थानं तेच त्याचे पहिले प्रशिक्षक म्हण असे होते. दररोज 600 चेंडू खेळायला लावून ते वैभवचा घाम गाळत आणि त्यातूनच मग वैभव लहान वयात पण असा एकदम अगदी प्रगल्भ क्रिकेटवीर म्हणून तयार झाला आहे. कालचं त्याचं तसा तो तिसराच IPLमधला सामना. राजस्थान रॉयल्सनं त्याला 1 कोटी 1 लाख रुपयात या किमतीत खरेदी केला आहे. पहिल्याच लखनौ विरुद्धच्या सामन्यात त्यानं पहिल्याच चेंडूवर षटकार मारत आपण IPLमध्ये वेगळं काहीतरी करण्यासाठी आलो आहे हे दाखवून दिलं होतं. दुसऱ्या सामन्यातही त्यानं 16 रन काढल्या आणि तिसऱ्या सामन्यात तर थेट शतकापर्यंतच त्यानं मजल मारली. तसा वैभव वयानं लहान असला तरी सामन्यास येतो, ओपनिंग प्लेअर म्हणून खेळायला येतो आणि भल्या भल्या नामांकित गोलंदाजाच्या चेंडूवर मोठमोठे फटके मारतो. कालही त्यानं मोहम्मद सिराज असो की ईशांत शर्मा यांना आपल्या बॅटीचा हिसका दाखवला. हेही खरंच. वैभव सूर्यवंशी वयानं लहान आहे, पण ते प्रगल्भ मात्र तो अगदी त्याच्या वयाच्या दुपटीपेक्षा मोठ्या असणाऱ्या व्यक्तीपेक्षा त्या पुढं आहे. त्यानं ह्या यशाची हवा आपल्या डोक्यात जाऊ देऊ नये. सतत आपले पाय जमिनीवरच राहतील असंच पुढं कारकीर्द सुरू ठेवावी, ह्याच आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलकडून त्याला शुभेच्छा. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.